श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली नेहमीच न्यास हे नैसर्गिक आपत्तीच्या काळात प्रशासकीय यंत्रणेच्या व नागरिकांच्या मदतीला धावून जाते. रात्रभर ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं तालुक्यातील नदी नाले ओसांडून वाहत आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अशा परिस्थितीत अन्नछत्र मंडळाच्या वतीनं त्वरित सांगवी खुर्द, सांगवी बुद्रुक, शिरसी येथील बाधित कुटुंबियांसह अडकून पडलेल्या वाहन चालकांना फूड पाकिट देण्यात आली. न्यासाच्या या तत्परतेमुळे बाधित कुटुंबियांसह वाहन चालकांतून समाधान व्यक्त करण्यात येते. दरम्यान अन्नछत्र मंडळाच्या वाहनातून सदरचे फूड पाकिट हे तयार करून सांगवी खुर्द, सांगवी बुद्रुक व शिरसी येथील बाधित कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात आले. न्यासाचे सचिव शामराव मोरे यांच्या हस्ते सदर गावातून डोर टू डोअर जाऊन फूड पाकिट देण्यात आली. अन्नछत्र मंडळाने सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम यावेळेस केलं आहे. यापूर्वी दुष्काळ, भूकंप, अतिवृष्टी राज्यासह परराज्यात आपत्तीच्या वेळी मदतीला धावून गेलेत. यावेळी न्यासाचे सचिव शामराव मोरे, अंकुश घाडगे, प्रवीण घाडगे, सिद्धाराम कल्याणी, अतिश पवार, महादेव अनगले, रोहन शिर्के, प्रदीप सलबत्ते, रोहित घाडगे, राम माने, बलभीम पवार, फरहान पटेल, गाव कामगार तलाठी लक्ष्मण शिंदे, महसूल सेवक जाकीर कागदे, बबन पवार, अप्पा बंडगर, कल्याणी डिग्गे, गुणवंत लवटे, हनुमंत घोडके, चंद्रकांत हिबारे, श्रीशैल माळी आदी जणांसह न्यासाचे पदाधिकारी, सेवेकरी, कर्मचारी व अमोलराजे भोसले मित्रपरिवार उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.